आणि दोन गोष्टी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते सेल्फीचा विषय काढलाय चांगलं केलं कारण की आदरणीय प्रधानमंत्र्यांनीच खर तर एक ऑर्डर काढली आहे जी ऑर्डर मी पार्लमेंटमध्ये वाचून दाखवली एच आर डी मंत्रालय ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंट शिक्षण मंत्रालयाने एक जी आर या देशासाठी काढला होता की प्रत्येक कॉलेजमध्ये मोदीजींचा एक फोटो लावा आणि सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एक सेल्फी काढा त्यांनी स्मृती इराणींना असं सांगितलं होतं प्रधानमंत्र्यांनी की या देशातल्या एक कोटी आहे मी सगळं तुमच्या चॅनलवर ऐकलेलं सांगते मला काय कोणी येऊन सांगितलेलं नाही मी वाचन करते आणि टी व्ही बघते त्याच्यातून बातम्या करतात त्याच्यावरून सांगते अशी एक बातमी आली होती की स्मृती इराणींना असं मोदीजींनी सांगितलं होतं की एक कोटी महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा असं वर्तमानपत्रात आलेलं आहे दुसरा सगळीकडे म्हणजे स्टेशनपासून कॉलेजेसपासून मोदीजींचे सगळे सेल्फी पॉईंट्स लावा आपल्याला आठवत असेल भारतीय जनता पक्षाचे सहकारी परवा मला ते दिल्लीला चालले होते त्यांनी एक पुस्तकांचं मोठं एक्झिबिशन केलं होतं बघा आपल्या आठवत परवा मला विमानात भेटले होते पांडेजी पांडेजी जेव्हा आम्ही त्यांनी मला मोठे खूप मोठ्या मनाने बोलवलं होतं त्यांच्या त्या एक्झिबिशनला तिकडे पण तीन सेल्फी पॉइंट्स होते एक मोदीजींचं होतं एक डीसीएम वन डीसीएम टू आणि सीएम असे चार सेल्फी पॉइंट होते ते सरकारचा निर्णय होता की आमच्यावर सेल्फी मोदीजींच दिल्ली एअरपोर्टला आपण एंटर करतो ना आज शिरता शिरताच गेट नंबर वनला मोदीजींचा एक मोठा सेल्फी mm. पॉईंट आहे त्याच्यामुळे सेल्फी प्रमोशन हे आम्ही करत नाही आहे या देशाचे प्रधानमंत्री करत आहेत आणि प्रधानमंत्री जरी एका वेगळ्या विचारात काम करत असले तरी देशाचे प्रधानमंत्री त्या पदाचा आपण नेहमी सगळ्यांनी गौरव केला पाहिजे आणि देशाचे प्रधानमंत्री आवर्जून आम्हाला खासदारांना सांगतात की जावा सेल्फी काढा तर मोदीजी म्हणजे वैचारिक नाही या देशाचे प्रधानमंत्री वयाने मोठे आहेत कर्तृत्वाने मोठे आहेत त्यांच्या विचाराचा आम्ही मान सन्मान करतो हा पहिला मुद्दा अजून माझा एक दुसरा मुद्दा आहे तुम्ही म्हणलं भाषण करत पार्लमेंटमध्ये पार्लमेंट हे आमच्यासाठी एक बिल्डिंग नाही आहे तो एक विचार आहे आणि ह्या देशातलं हे दे सगळं ज्याला आपण डेमोक्रेसी म्हणतो कि त्याचं सगळ्यात मोठं मंदिर आहे तुम्हाला आठवत असेल जेव्हा ही पहिल्यांदा निवडून आले तेव्हा पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये संसद भवनमध्ये ते नतमस्तक झाले त्याच्यामुळे तिथे जी चर्चा होते संसदेत जी चर्चा होते त्याला लोकशाहीचं मंदिर म्हणून आम्ही बघतो आम्ही त्याला वास्तू म्हणून जात नाही त्याच्यामुळे त्या लोकशाहीच्या मंदिरात चर्चा करायलाच तर पाठवता आम्हाला आम्हाला पार्लमेंटमध्ये तुम्ही निवडून कशाला देता की आम्ही तिकडे जावं आणि भाषण करा भाषण करण्यासाठीच तर पार्लमेंट असतं यालाच तर लोकशाही म्हणतात आणि मला सार्थ अभिमान आहे की ज्या वास्तूमध्ये बी आर आंबेडकरांनी या देशाचं संविधान दिलं या देशाला अर्पण केलं पंडित जवाहरलाल नेहरूंनी ट्रिस्ट विथ डेस्टनी त्याच वास्तूंमधून त्यांनी देशाला संबोधित केलं त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील त्यानंतर प्रणब जी असतील जी आजच्या काळामध्ये सुषमाजी असतील किंवा त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब असतील किती नेत्यांची मी तुम्हाला नावं घेऊन सांगू ज्यांनी मोठी देशा म्हणजे आजही जेव्हा मोठा प्रोजेक्ट अनाऊन्स या देशात होतो गडकरी साहेब मोठे रस्ते अनाऊन्स करतात ती पॉलिसी कुठे होते ती पॉलिसी पार्लमेंटमध्ये अप्रूव्ह झाल्याशिवाय पुढे जातच नाही त्यामुळे जो काही निधी विकास होतो त्या विकासाची सुरुवात त्याच पार्लमेंटच्या वास्तूमधून लोकशाही पद्धतीने चर्चेतूनच पुढे आरक्षणाचा विषय आरक्षणाचा विषय कुठे येणार पार्लमेंटमध्येच अप्रूव्ह झाल्याशिवाय येणार नाही ना तर तिथे भाषण तर करायलाच पाहिजे ना आणि भाषण करण्यासाठी आदर्श म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आदर्श ज्याची भाषणं वाचून आजही आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो म्हणजे आमच्या सगळ्यांचेच मार्गदर्शक काही यशवंतराव चव्हाण श्री मधु दंडोते दंडो साहेबांचे रेफरन्सेस आजही आम्ही घेतो पार्लर की मोठी नेते होऊन गेले महाराष्ट्राचं देशात नाव त्या काळामध्ये कुठलाही मीडिया नव्हता पण त्यांच्या भाषणांचा इम्पॅक्ट आजही हो। चंद्रशेखरजी जेव्हा पार्लमेंट मध्ये उभं राहायचे सगळे शांत उभं राहायचे आजही आम्ही सगळे भाषण करतो तेव्हा किती आता मी तुम्हाला भाषणाचं उदाहरण गंमत म्हणून देते एक आदर्श आदर्श म्हणजे तुम्ही चितीचा अर्थ काढू नका पण मागच्याच आठवड्यात एक आदर्श भाषण ट्रेझरी बेंचनी व्हाईट पेपरवर केलं व्हाईट पेपरवर त्यांनी आदर्शावर भाषण केलं आणि काही प्रवेश झाले म्हणजे केवढी मोठी ताकद आहे बघा पार्लमेंटमध्ये म्हणजे प्रवेश घ्यायला पण उपयोगी पडतो आरोप करायला पण उपयोगी पडतो विकास करायला पण किती मल्टिपल गोष्टी आमच्या या लोकशाहीच्या मंदिरात होतात आणि ते आमच्यासाठी एक मंदिर आहे आणि बोलायसाठी पाठवताना निवडून भाषण केल्याशिवाय प्रश्न सुटणार कसे चर्चा ही लोकशाही आहे दडपशाही नाही आहे त्याच्यामुळे चर्चा ही झालीच पाहिजे आणि प्रत्येकाने कांद्याला भाव इथेनॉल एवढ्या साखर कारखाने येत महाराष्ट्रामध्ये इथेनॉलचा पहिला युटर्न जो या केंद्र सरकारने केला फक्त मी बोलले त्याच्यावर पेटीएमचा घोटाळा पार्लमेंट मध्ये मी दुसरं कोणी बोलले पेटीएमचा केवढा मोठा घोटाळा झालाय डिजिटल करन्सी आणली पेटीएम मध्ये आणले आज पेटीएमच्या परवा सत्तर हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं सत्तर हजार कोटी रुपये विचार करा पेटीएम वर कोणी बोलत नसतं तर भरडले मोठे लोक जाणार नाही आहेत तर सर्वसामान्य पानवाला नारळवाला फळवाला ना त्याचे पैसे जाणार आहेत मग त्याच्यासाठी लढायचं नाही लोकशाही नाही आहे